फिर ना तू round and round and round जाओ. हॅलो रोशन दादा, हॅलो. कैसन बा? हम ठीक बा. आप कैसन बा? खाना खाबू? का खाबू? मिस्टर आदी YT, हाय. <laughs> खाना खावत बानी. हम खावत बा. हम खाबू, आप खाबू? कसे आहात? मी मस्त. नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मिस्टर आदी YT. Nanak जी, ताई कैसा रहा आज का दिन? जी, 50-50. दिवसाच्या शेवटला खूप त्रास दिला पोरीना. अजूनही बाहेर आहोत आम्ही. घेऊन आली मला डायरेक्ट आता बाहेर. लक्ष्मण दादा म्हणतात, नंबर 1 लाईक डन. जा आता जा. गेली बाईक. गुड बच्चा. बाईक येणार होती तर आधीच थांबून गेली. संतोष नंदुरकर, नमस्कार जी. नमस्कार, नमस्कार नंदुरकर जी. जे नवीन आहेत त्यांनी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. हमने खाबू नाही, शेवभाजी खावत बा. हमने काबू नाही, शेवभाजी खाबू. नंबर 2 लाईक डन. रोशन दादा, लाईक कर मग. नाही खाबू तर नाही खाबू, उपाशी झोपू फिर. अशोक दादा, काय खाबू? Like done, bye bye. का बाय बाय रे? काय झालं तुझ्या मूडला? हां, काय झालंय काय तुझ्या मूडला अशोक दादा? संजय सूर्यवंशी म्हणतात हाय. नानक दादा म्हणतात, ताई तुझी मराठी खूप कुठं गेली? मराठी आहे की माझी इथंच. ओठ छान आहेत.
उडवायचं कायला अशोक दादा? ला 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 ला. लक्ष्मण दादा, तुमच्या मुलाचं नाव काय आहे हो? संदीप दा नमस्कार. तुषार दादा म्हणतात नका. Harshal Wagh hi. It's okay Laxman दादा. अमोल कवाडे म्हणतात MH 20 Sambhajinagar, जय महाराष्ट्र ताई. जय महाराष्ट्र अमोल दादा. अशोक जगताप म्हणतात, हर्षल वाघ म्हणतात हाय. संदीप दादा म्हणतात लाईक डन. तुषार दादा म्हणतात रिंगणात येऊ घेऊ का त्याला? घे घे. रोशन दादा म्हणतात, सोनटक्के म्हणतात जेवण झालं का ताई? हो हो संदीप दादा, माझं झालं. तुमचं झालं की नाही? मी नाही येणार यापुढे जास्त लाईव्हला, फार माफ कर. का का नाही येणार आहेस तू अशोक दादा? का नाही येणार आहेस तू? एनी कारण? काय? हं? काय काय हवं हिला?
ये ये पटकन ये, चल चल आपण खेळू, ये ये ना.
अच्छा, कृष्णा लक्ष्मण कोल्हे आहे का? अच्छा.
ये.
एक मगाशी सौरव का गौरव कोल्हे म्हणून आलं, आम्ही त्यालाच म्हणू तू कोणाचा पोरगा आहे. कलाना बाबा लाईव्ह अजून एकदा करू का? नाही नाही, नंतर करशील तर ते चालली जाते. हा, कुठे जायचं आहे आता? अनिल बनसोडे, अनिल हाय. अनिल दादा. अब्बा अकबर मुकादर हाय ताई, कशी आहेस? जेवण झालं का? हो अकबर दादा, माझं जेवण झालं. तुमचं जेवण झालं की नाही? जे नवीन असाल त्यांनी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा भावांनो. संतोषजी हाय. हाय जी ताई हाय. शब्दचा पण वापर करा. विकास पिंपलीस्कार हॅलो, जय भीम ताई. जय भीम विकास दादा. गेमर ऋतिक, जेवण झालं का? हो दादा, माझं झालं. तुमचं झालं की नाही? नानक म्हणतात आपकी बात सुन सुन के मराठी सीख रहा हूँ ताई. ओके नानक जी, सीख जाइए. राहुल सोलंकी म्हणतात काय ग ताई, तब्येत बरी आहे ना? हो हो राहुल दादा, तब्येत वगैरे बरी आहे. कोण आहे? तुला पहा म्हटलं होतं मी अशोक दादा, तू त्यांना काय सांगतोय? हर्षल वाघ जय शिवराय. कल्याणी कुमार म्हणतात हाय. झुमकावाले गण. मुकुंदा पवार हाय मुकुंद दादा.
नक्कीच नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कल्याणी कुंभार ताई, नक्कीच नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हर्षल वाघजी, चॅनलला सबस्क्राईब जरूर कराल. सगळ्यांच्या शब्दाला मान ठेवून परत करतो लाईक ना. मला खूप ट्रोल केलं जात आहे फेक आयडीवरून. हो का? आणि ते फेक आयडी मग तुला माहीत असेल ना आता कोणाची असेल तर?
मच्छर डसते, चल.
हा, आपल्याच दुश्मनांची असेल ना? बाकी बोलू नंतर तिकडे. हो झालं ताई, ड्युटीवर आहे जम्मूला आर्मी. Okay okay okay. Dasharath दादा म्हणतात 5 नंबरला एक डन. तू बाहेर असली आहे का लाईव्ह घ्यायला? हो, पोरगी बाहेर घेऊन आली फिरायला. आली आहे अशी सोसायटीच्या खाली. कैलास अहेर, हाय ताई, आज मेनू काय बनविला होता? आज अंडा बुर्जी होती, भाकर होती, सासूबाईंनी बनवलं होतं. दत्तात्रय काळे म्हणतात हाय. निलेश दादा म्हणतात मी पण सीसीवर आहे. का बरं? राहुल सालुंके म्हणतात काय ग ताई, कुठून बोलते तू? राहुल दादा, पुण्यातून बोलते ना बाबा. शोम दादा म्हणतात 7 नंबर लाईक ताई. शोम दादा, गाडी चालव बाबा, लाईव्हला नाही काही आजच्या दिवस. चलो, मच्छर चावत आहे ना. दत्तात्रय काळे म्हणतात जेवण झालं का? हो दत्तात्रय दादा, माझं झालं, तुमचं झालं की नाही? लाईक करा रे पोटे हो आणि सबस्क्राईब पण करा. लक्ष्मण दादा म्हणतात जी नानक जी, हम तो ऑलरेडी सबकी सिस है ना. हाँ, आपकी भी है. संदीप दादा म्हणतात लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. शिवम दादा म्हणतात ए चला, जॉईनचं बटन आलं असेल तर तुम्ही हे घेऊ शकता, मेंबरशिप घेऊ शकता आणि स्वतःला ग्रीन बनवू शकता. शिवम दादा म्हणतात माझे सर्वच मित्रांनो लाईक डन करा प्लीज. मेंबरशिप घेऊन स्वतःला ग्रीन बनवू शकता. ऋतिक पास्ते, हाय हाय ऋतिक दादा. प्रवीण मास्के, खरा आहे का? खर्रा आहे का? वा वा भावा, मानलं तुला हा. काय हिंमत गेली तुला खर्रा मागायची. हेमानंद देव दिगा हाय. दशरथ दादा म्हणतात आईला नको जाऊ स्वयंपाक करायला तू का तर चांगला होतं स्वयंपाक, दाजीला तुझ्या हस्ते खूप आवडतं. आई म्हातारी झाली आहे, त्यामुळे आईला कसं काम लावायचं नाही. <laughs> रोज मीच बनवते दादा. ॲक्च्युली आज एवढा प्रॉब्लेम झाला आहे की निहारिका एवढी ओरडत होती, एवढी ओरडत होती की मला निहारिकाला बाहेर घेऊन जाऊन बसावं लागलं. मी एवढी म्हणजे 9 वाजेपर्यंत बाहेर होते आज. सो म्हणून आज आईने बनवलं, नाही तर आई नाही बनवत, मीच बनवते. सिरियस लाईव्ह मला नाही आवडत.
लक्ष्मण दादा म्हणतात ताई बोला सगळे. सागर बापसमे म्हणतात हाय. सुमन शिंदे म्हणतात हाय. सागर भस्मे म्हणतात बोला ताई. आणि हे कोणते भस्मे होते? हां, सागरच भस्मे होते. दशरथ दादा म्हणतात कसलं काय मला सांगा बरं, ते नाही आला मला. जॉईन बटन दिसत असेल ना तुम्हाला, रील्स बघाल तेव्हा बघ जा. मग बाजूला सबस्क्रिप्शनच्या नावाच्या बाजूला, माझ्या आयडीच्या बाजूला जॉईनचं बटन दिसते का ग्रीन? अशोक दादा म्हणतात मी घाबरत नाही, पण मला सर्व लाईव्ह म्हणतात नको उद्या कोणी कोणाचा अर्थ काढायला की हा असा नाही करतो म्हणून माझी बदनामी केली जातोय की मी लेडीजला शिव्या देतो असं. तुला तेच तर म्हटलं अशोक दादा, नको जाऊस ना कोणाच्या लाईव्हला. ओ my God तुषार, खरं का? 10 वाजता तर येतेच ना भावा मी रात्री. सो गोपाल पय्योर म्हणतात खाते हो. सागर भस्मे म्हणतात जेवण झालं का? तुषार दादा आहे काय? सागर भस्मे जेवण झालं का? निलेश चौधरी <laughs> मॅसेज डिलीट केला. रोशन दादा म्हणतात मिमी हाय मिमी.
मच्छर डसते नाही, चल बरं.
चलो, खूप सारा डसत आहे ना. हा चला जाऊया. शुजू घाल तुझे ते तिथे आहे तुझे शुजू. चला. शिवम दादा म्हणतात अगो बाई काय होते, चला पटकन घरी, चल पटकन. हा आता मी काय करू सांग, तू सांग. हा. जी सुनील जी, हम बहुत बढ़िया, आप कैसे हो? मित्रांनो प्लीज माझी कार थांबून कमेंट करीत आहे, सो प्लीज लाईक करा. ओके. ए शिवमदादा असं नका करू काय. निलेश दा, हे जर तुझ्या बाबतीत झालं असतं तर असं बोलला असता का? ओय अशोक दादा, सेंटी नको होस बरं का, शोभत नाही तुला. हो चल ना, तर आपण घरी जाऊयात ना.
नक्कीच माधुरीताई, नक्कीच आराम करा. अशोक दादा, निलेश दादांना पूर्णतः बंद केलं माहिती आहे का? का बंद केलं माहिती आहे का? त्याचं रिझन काय आहे माहिती आहे का?
मी आहे
काय झालं? बाई, कायच करायचं? हा घाल. चल. कुठे कुठे?
चल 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 चल.
अशोक दादा, लोक तुला वाईट बोललेत म्हणून निलेश दादांनी बाकीच्या लाईव्हवर जाणं सोडलं. कळतंय का तुला हे? निलेश दादाला कोणीही ट्रोल केलं नव्हतं. निलेश दादांनी तुझ्यासाठी लाईव्हला जाणं सोडलं आणि तू का जात बसतोस बरं दुसऱ्यांच्या लाईव्हला? हां, तुझ्यासाठी जर कोणी सॅक्रिफाईस करत असेल तर मग तू का जातोस दुसऱ्यांच्या लाईव्हला?
कुठे जायचं?
आणि आता म्हणतोयस की मला लोक असे म्हणतात. अरे जिथं आपली हे नाही केली आणि खटकलं ना यार. आता स्वप्नील दादा कामात आहे म्हणून सांग हा, नाही तर स्वप्नील दादानी तुझा सपोर्ट केला आहे, निलेश दादानी तुझ्यासाठी लाईव्हला जाणं सोडलं आहे, तू का हे केलंस बरं? असं नसतं अशोक दादा. आणि कमेंट डिलीट केली याचा अर्थ असं नसते.
तिकडे काहीच नाही, दुकानं बंद झाले, 11 वाजले.
पाटील सोसायटी आहे ते आमची सोसायटीतलं मंदिर आहे.
हो ना, मी माहित आहे का, अशोक निलेश दादा फक्त अशोक दादांसाठी नाही जात आहे बरं का, की अशोक दादांना ट्रोल केलं म्हणून. आणि त्या दिवशी त्या तिच्या लाईव्हला आम्ही स्वप्नील दादा पण खूप म्हणत होता, अरे
काय? काय? तुझ्यासाठी काय अर्ध्या रात्री दुकान उघडे ठेवणार आहे का?
तसं नाही रे, असं तसं नाही रे. अशोक दादा तरी पण काही काही ठिकाणी जातोच. आणि अशोक दादा, तू जिथं जातोस ना तिथं ती पण येते, हे तुलाही चांगल्या प्रकारे माहिती आहे. इंजिनियर साहेब म्हणतात, हॅलो ताई, काय करतेस? Like done. आणि जिथं जातोस ना, मेन म्हणजे जिथं तू सांगितलंस ना त्या दिवशी, तिथंच सगळ्यात जास्त घोळ आहे अशोक दादा. अगं बाई, बंद झाले ना सगळं.
बंद झालं का? ए, लिओ, घरी चाल, घरी चाल, ऐकत जा. मी चाललो, बाय. चाल मग घरी. दुकाना
जी राजू मेश्राम जी, हमारा खाना हो गया, आपका खाना हो गया? निलेश दादा काय म्हणतायत कळतंय का अशोक दादा आता? आता याचा ती स्क्रीनशॉट मारून ठेवते, माहित आहे का? ती माझ्या लाईव्हला सीसी असते. अशोक दादा, बोलून नको दाखवूस. तू असं बोलून दाखवतोस ना म्हणून वाईट ठरतोयस.
चला, काही नाही, बघ तिथं ते पण दुकान बंद आहे, चल.
कुठे दिसले रे दाजी? प्रकाश दुभाई, हाय. राजू मेश्राम म्हणतात, खाना हो गया? जी हो गया. चलो.
बघ.
बघ, बंद.
बंद का सगळं?
संपला, संपला, संपला.
चला चला आता.
संपला मिमी, संपला.
चला बरं.
संपला, संपला, संपला. Finish, finish, finish mamma, finish, finish.
फिनिश फिनिश. त्याच्या घरात चल आता. काय करतोस असं करून अशोक दादा?
चला, पाणी आहे समोर.
आपण सोडून द्यायचे सगळे रस्ते. त्या रस्त्यानं जायचंच कशाला? मी तर बघ ना, माझ्यावर एवढी टिप्पणी झाली तरी मी कोणालाच आन्सर नाही दिलं. हालाकी माझी बाजू चुकीची नाही आहे. माझी बाजू कोणाला माहीतच नाही आहे अजूनपर्यंत. का माहीत नाही आहे माहिती आहे का? कारण मी कुठंच वाच्यता केली नाही किंवा कुठंच बडबड करत बसली नाही, म्हणून माझी बाजू मग कोणाला माहीतच नाही आहे. मी ज्या दिवशी माझी बाजू मांडेल ना, सगळे तोंडात बोट टाकतील. मग कुठे जायचं बाळ? बंद. शंपा शंपा. आणि मी माझी बाजू अशीच नाही मांडत, मी प्रूफ सहित मांडते माझी बाजू. मग मी सध्या माझ्याच प्रॉब्लेममध्ये आहे. माझी भाभी मत बोलो यार, ताई बोलो सगळे. इतकं का म्हणजे माहित आहे का? अरे तिला कमेंट आली तर तिनं वाचून सुद्धा नाही दाखवली म्हटलं. एवढे डेंजर लोक आहे.
मम्मी.
नाही, गाडी बंद आहे आपली.
मम्मा.
गाडी बंद आहे.
मम्मी.
काय करायचं गाडीला? पप्पांनी कवर लावलं. म्हणजे झुजू केली गाडीनी, गाडीने झुजू केली.
मम्मा.
चावी नाही आणली आपण. कुठे चावी कुठे? पप्पाला सांग जा.
पप्पा.
पप्पा.
हा, काय? गाडी आपली नाही.
गाडी आपली नाही आहे.
जाऊ आणू.
चावीच नाही आणली आपण.
Mamma. Mamma. Mamma.
हो ना, निलेश दादा तर या शब्दामध्ये बोललाय. लायकी नसणार लोक बोलले.
मम्मा.
काय? अगं बाई, आपण गाडीची चावी नाही आणली ना.
मम्मी.
तुला गाडीवर बसायचं? बघ ना ही काय करते.
मम्मी. Mamma, mamma. गाडी बीची.
अगं कुठे जायचं तू सांग बरं.
गाडी.
बघ, हे बघ, हे निघत नाही. कवर लावलाय ना गाडीला. अगं, खरं आहे, त्या दिवसपासून मी सोडूनच दिलं अशोक दादा. काही कोणाला डोक्यात घेणं नाही परवडत. अरे बाबा, हे कवर नाही निघणार ना पिल्लू. काय म्हणते, कुठं नेमते गाडीत बसून? चावी कुठे आणली आहे पप्पानी?
आपली नाही आहे ती गाडी, आपली नाही आहे. मूर्खपणा नको करत जाऊ. रात्रीचे 11 वाजले, काय समजते का तुला?
अशोक दादा, फक्त शांत बस आणि कुठेच जाऊ नको. जिथं जातोयस तिथं पण मातीच खाल्ल्या जाते. आणि एवढं लक्षात ठेव का तुझ्यासाठी जर कोणी एवढं करू शकते तर तू पण गप्प बस आता.
असंच न्यावं लागते आता घरी. चला, घरी चालायचं का? हा, चला चला, घरी चला.
तेच ना, सपोर्ट केला ना मी. ऍक्च्युली माझं चुकलं की मी तुम्हा सर्वांना घेऊन गेली सपोर्ट करायला.
Mama, mama, mama.
काय झालं बाबू?
Mama, mama.
मग एवढा जिद्दीपणा करते.
काय करू, हे अति होऊन राहिलं ना आता.
अति. अशोक दादा, तुझ्याशी जे घडलंय ना ते काहीच नाहीये जे माझ्याशी घडलंय त्याच्यापेक्षा. तुला जर माहित झालं ना माझ्याशी काय घडलंय, तू तर लाथाडशील त्याला धरून. तरी पण मी सगळं विसरून हे करत आहो. कोणाचं राग करून काहीच होत नाही, कारण ते मजेत आहे, आपण का दुःखात राहायचं?
हो, आता आले का?
नाही, आता घरी चाललंय. झालं जेवण?
हो, झालं जेवण. फिरायला आलो. चला, ते अंकल चालले घरी, चला. ए सोडीला, चल तिकडं, चल चल चल, तुला राहू दे. चल बाबा टॅन.